ए बाया ये. भेटला का?
आता जेवतो, पंगत बसलेली आहे.
तर तुम्हा सर्वांना माहीत आहेच की आम्ही सर्व फ्रेंड्स आलो आहोत साताऱ्यामध्ये पूजाच्या लग्नासाठी. पूजाचा साखरपुडा झाला आणि हळदीचा सुद्धा व्लॉग आलेला आहे याच्या अगोदरचा, आणि हा सेकंड पार्ट आहे. तर बघा हळद आमच्याकडे साताऱ्यामध्ये कशी होते ते.
रुपाली तिकडे बघ, दिस जरा काढ ना बाहेर.
ब्राईडला घ्या.
ए ब्राईड थांब जरा, फोटो काढ. आणि ही करवली आहे, करवली मानाची करवली, आणि आम्ही साईड बाय करवली. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ जरा बाई.
आमची सुंदर ब्राईड.
हा
छान.
चला जाऊया आता. ए या ना सगळेजण असे. होय.
मध्ये घे, मध्ये घे. या ना सगळ्यांनी तिकडे बघा ना, तिकडे बघ, ते येईल बरोबर.
काय काय करते ते गावची माणसं, काय काय नाही ते. म्हणजे तुझ्या देण्यात रे.
पूजाची तयारी आतमध्ये चालू होती आणि बाहेर आहे ते हळदीची तयारी चालू होती. जाणवच घरी पहिली पूजाला इथे हळद लागेल आणि त्याच्यानंतर नवरदेवाच्या मंडपामध्ये नवऱ्यासोबत हळद लागेल, अशी आमच्याकडे परंपरा आहे. आणि सगळेजण खूप कन्फ्यूज असतील की नक्की व्लॉग कुठून स्टार्ट होतोय कुठून एंड होतोय. तर आमच्याकडे हळद आणि लग्न एकाच दिवशी होतं, फक्त व्हिडिओ मोठी आहे. सगळ्या परंपरा आहेत त्या मला दाखवायच्या आहेत, सगळ्या पद्धती आहेत ते दाखवायच्या आहेत, त्यामुळे व्लॉग हे मोठे होतात. छोटे छोटे पार्टमध्ये मी व्लॉग अपलोड करत आहे, तर कन्फ्यूज नका हो, व्लॉग पूर्ण बघा. आणि इकडे करा वगैरे रेडी करून हळदीची तयारी पूर्ण झालेली आहे. सगळेजण वेट करत आहेत की कधी हळद लागेल आणि सगळ्या गोष्टी कधी पटापट होतील आणि जेवणसुद्धा कधी मिळेल असं. वराडीसुद्धा खूप वेट करत होते आणि त्याच्यानंतर पूजाचं दर्शन झाल्यानंतर पूजाला हळद लावायला सुरुवात केली. सर्वात पहिलं त्या मंडवळ्या आहेत त्या बांधल्या आणि त्याच्यानंतर हळद चालू केली.
इमल वहिनींची वटी तुम्ही भरा तिची वटी.
बस.
तिची वटी भरतो. मंगलची बी भर आणि आवेच्या बायकोची बी भर. ती आहे कुठे? त्यांची त्या वहिनींची भरली भरली नाही बांधायची. नवरीची कुठे आहे मग? नवरीची पट्टीची निसती असती. हो आहे की दे की मग. ती नवरदेवाची सासू हळद लावायला जाईल तेव्हा होती मंडवळी द्या. हो आहे का नाही? नाही होती बांधा.
पट्टीची इकडे.
टाळून पिऊन बघ असला.
पूजा
ए बाया ये की आता मोहर ये की. झाले धागा.
आमच्याकडे ते ना.
पण ते चटई दुनावायची हळद लावू द्या तिकडे देवाला.
आणि या ज्या मंडोळ्या आहेत पूजाला बांधलेल्या त्या सर्व घरीच बनवलेल्या आहेत आणि पहिली हळद आहे ही जानवच घरी लागते. तर आमच्याकडे वेगळी पद्धत आहे, यांच्याकडे वेगळी पद्धत आहे. तर सर्वात पहिली मम्मी पप्पांसोबत आणि काकी काकांसोबत हळद लावली जाते मुलगीला आणि त्याच्यानंतर नवऱ्याकडे हळद.
काकू
हे मी पण पहिल्यांदाच बघते.
तुम्ही हळद लावू देताय आम्हाला का नाही? ए, तुम्ही इकडे, तुम्ही इकडे या, चला या. दिदी वेळेस पाठी मागं उभी राहा.
ते मेकअप करताना तर निघणार नाही त्या काढाय काय आणलं नाही का? काय करणार काय? काल तरी आणायचं ना क्रीम होती ती दुसरी वाली. ते कसंच निघणार नाही. कालपासून बसले थोपून ते निघालं होतं का काल आपण करताना?
सांगितलं घरच्यांनी, मग काय करणार?
लग्नात नाही काय मेकअप करताना तेव्हा नसतं काय.
कोण गाई? अगं गप की बाई.
माझं घाम पण
झोपायला लागलं तोंड माझं पूर्ण मसाला नाही. तुम्ही तळ्यातली आहे, आम्ही मुरीची आहे, तरी दम काढताय.
मग बाहेर उभं
पूजा.
धागा घ्या की पुरण होती नाही वाईट करा धागा
ते आता हे घे.
यांची हळद होईपर्यंत मी तुम्हाला थोडंसं बाहेर दाखवते की बाहेरचा व्ह्यू कसा आहे तो.
पाहिजे होती आता नको ना.
तर इकडे बघा मावश्या आहेत त्या रवीच्या मंडोळ्या बनवत आहेत आणि सोबत गाणीसुद्धा बोलत आहेत. तर या सगळ्या परंपरा आहेत त्या जुन्या काळापासून चालत आलेल्या आहेत. याच्याशिवाय लग्नाला मजाच नाही.
आम्ही हाय हाय, टेन्शन नको घेऊ. हा, बाहेर नाही एवढा गरम होत आहे.
आणि वाजंत्रीसुद्धा आलेले आहेत नवरी मुलगीला घेण्यासाठी मांडवापर्यंत, म्हणजे तिला ऊन लागू नये आणि प्लस मान असतो, त्यामुळे तिला वरती असं छत पकडून वाजत गाजत मंडपापर्यंत नेलं जातं. आणि तुम्हाला खरी गोष्ट सांगायची झालीच तर जानवस घर आणि नवरदेवाचं घर आहे त्याच्यातला डिस्टन्स खूप होता आणि ऊनसुद्धा खूप होता आणि आम्ही सर्वांनी चप्पल नव्हत्या घातल्या, कारण की लग्नामध्ये चप्पला हरवतात. आणि आमच्यासोबत नवरीचे सुद्धा पाय मस्त भाजून निघाले होते उन्हामध्ये. मंडपामध्ये पोहोचल्यानंतर पूजाचे फोटोशूट झाले. तर पूजाला मी काहीच मेकअप केला नव्हता, कारण बोललो हळद लागेल आणि पुन्हा मग चेहरा नीट क्लीन नाही करता येणार पटकन, त्यामुळे मेकअप काहीच नव्हता केला, फक्त पावडर दिले होते आणि टचअप केला होता पावडरचा, बस त्याच्यावरतीच फोटोशूट केलं. आणि इकडे अजून हळदीची सुद्धा तयारी नव्हती झाली, त्यामुळे आम्ही मंडपात येऊन फोटो काढत होतो पूजाचे, ते चालू होतं. आणि एका साईडला हळदीची सुद्धा तयारी चालू होती आणि मांडव अशा प्रकारे मांडव आहे तो सजवला होता. आणि फायनली तयारी झाली हळदीची आणि आता दोघांना पण हळद लागेल. तर तुम्ही हळद एन्जॉय करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी नाही काही केलं, मागून धक्का लागला. पट्टीची बांधायला लागल ना, जेवढ्या मंडळ तेवढं त्यांनी
हां हां जावा राहावा.
कर ना, कोण काय असू दे ना.
तो आहे ना.
ए आरती कुठे ताटात? आरती ताटात कुठे करायच्या? करायच्या ताटात आरती कुठे?
करायला ताट
आरती पण
सर्वात पहिली बायकांनी हळद लावली आणि त्याच्यानंतर आम्ही पटकन सर्वांनी नंबर लावला आणि पटापट हळद लावून घेतली, कारण की नंतर आम्हाला टाईम भेटेल की नाही, पूजेची पण तयारी करायची होती, त्यामुळे सर्वात पहिले आम्ही हळद लावून घेतली.
ए फोटो नाही, व्हिडिओ चालू. उठ. ए तुम्ही ना सगळे बसा आणि कोणाला तरी काढायला लावा.
Video photo नाहीये.
अरे एकत्र जा ना, दोन दोन साईडला बसा सगळ्यांनी जाऊन. ते उम्याच्या लग्नासारखं होणार आहे ना. फोटो आहे, व्हिडिओ कुठं काढले ते फोटो? आतमध्ये काढले ना.
थांब ना, ती राहिली नाही.
ती आहे ना.
काळा आहे.
फर्स्ट टाइम झालं माझ्या लास्ट मध्ये. बाय. अरे इकडे या, सगळ्यांनी हळद दाखवला असा व्हिडिओ काढते मी.
ए दिसत नाही काळ इथून घे, इथून इथून.
हा ना, हा अजून कोण राहिला?
झाले आता हळद लावून, आता जेवतो.
चला आता जेवायला. आणि गरमी भरपूर असल्यामुळे केसांची हालत आहेत, काही तयार करायची इच्छा नाहीये कारण की गरमी भरपूर आहे. आणि हे बघा इकडे सगळे आमची पंगत बसलेली आहे मस्त. नाही मी लगेच टाकणार ब्लॉग. ते बघा इकडे एवढी मोठी पंगत आहे आमची. अजून तुम्हाला दाखवते पाठी. आ? आणि हे बघा एवढी मोठी अशी पंगत बसलेली आहे. आणि ही अशी गावची घरं. आणि इकडे खाली अजून एक पंगत बसले. आणि हे नवरदेवाचं घर आहे. आणि ह्या करवल्या. आणि तिकडे जेवण बनतंय.
आता पाणीवाल्याने मला पाणीच दिलं नाही मामा.
आणि आता जेवण करून आम्ही आलेले आहे घरी पहिली, कारण की रेडी करायचं पूजाला खूप उशीर झालेला आहे. तर मी सगळ्यात पहिली आले रुपालीच्या घरी. हे रुपालीचं घर आहे. आता मी रेडी होईल, त्याच्यानंतर मग पूजा येईल, मग पूजाची सगळ्यांची तयारी करायची आहे. तर चला आपण भेटू नंतर, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
आम्ही तयारी करते वेळेस अचानक आवाज आला तर बाहेर झाड नाचवत होते आणि सोबत नवरदेवाला. तरी परंपरा आहे, आंब्याच्या झाडाला करंजे, शंकरपाळ्या, पैसे वगैरे असे अडकवले जातात, पोशाख ठेवला जातो आणि नवरदेवाला नाचवत नेलं जातं आणि मग नंतर त्यांची आंघोळ होते. हळद वगैरे झाल्यानंतर पूजा आली तोपर्यंत आमची तयारी आम्ही करून घेतलं होतं सर्वांनी. आणि त्याच्यानंतर बाहेर पूजाला आंघोळ घातली. तर ती सुद्धा एक पद्धत आहे, परंपरा आहे. अगोदर आजीच्या हातून आंघोळ घातली जाते ही हळदीनंतरची. तर बघा कशी असते ती आणि त्याच्यासोबत गाणंसुद्धा गायले जातात.
गार गार बाई. तांबे नाही वय. हो. फिटला का? फिटला म्हण.
ते तोंडात हे आलंय ते. थांबा तिथंच, तिथंच थांबा. मग त्याकडे इकडं म्हणजे मग घ्या. गा बसा, भिजवू नका. मग तिकडे इकडं माझ्याकडे.
हा, धर धर धर.
भिजवू नका, गा बसा. केसाव नका होतो, केसाव नका होतो, केसाव नका होतो.
ए, मना भिजवू नका की ग बायानो.
काकी तेल पाहिजे ना? तेल
तेल लावलंच नाही तुम्ही.
ते बोलत होते खोबऱ्याचं तेल पाहिजे म्हणून.
ए, पूजाला तेल लावलं
नाही काय नाही कुणी लावलं.
पूजा साबण तिला शॅम्पू लाव ना, शॅम्पू पहिला. ती तिकडं आत्तीच्या हातात दिला होता, आत्तीच्या.
लाल डाळिंबी लागे गोड, लाल डाळिंबी लागे गोड, लाल डाळिंबी लागे गोड, लाल डाळिंबी लागे गोड.
त्याच्या पायाखाली पानाचा इडा आणि 1 रुपये तरी ठेवला.
नाही ठेवला ना आता आंघोळ.
त्याच्या पायाखाली द्यायचा पानाचा इडा.
पूजाईची ताड तोड, पूजाईची ताड तोड, पूजाईची ताड तोड, पूजाईची ताड तोड, पूजाईची ताड तोड.
आणि सर्वांनी मिळून पूजाला आंघोळ घातली आणि त्याच्यानंतर पूजाची तयारी होईलच. तर कशी गडबड होते आणि कसं लग्न होतं ते बघण्यासाठी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे पटकन व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट आहे ते मिळून जाईल. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys, tata.